घरची परिस्थिती फारशी चांगली नसल्यामुळे मी सायकलवरून कॉलेजला जायचो रेल्वे स्टेशनच्या जवळ सायकल लावण्यासाठी जागा होती तीस रुपये महिन्याला द्यावे लागायचे तिथे सायकलीवर लक्ष ठेवण्यासाठी एक म्हातारीबाई बसलेली असायची चार बांबू लावून वर कडबा आणि ताडपत्री लावून तयार केलेलं छत होतं त्यातच ती आजी राहायची अंगावर एकदम जुनी फाटकी साडी ती पण मळलेली डोक्यावरचे केस पूर्ण पिकलेले होते साधारण सत्तर पंच्याहत्तर वय असावे तिथे एक जुनं गोंध होतं त्यावरच बसलेली असायची थंडीपासून बचावासाठी एक काळी चादर पण होती थंडीच्या दिवसात कायम अंगावर घेतलेली ती दिसायची समोर एक जर्मनची ताट आणि एक स्टीलची चपलेली वाटी एवढंच एवढं असूनही चेहऱ्यावर कायम स्मित हास्य असायचं एक दिवस संध्याकाळी घरी जाताना मी सायकल काढत होतो तेव्हा तिने मला विचारलं बाळ नाव काय तुझं मी नाव सांगितले कदाचित त्यांना ऐकू नाही गेलं किंवा नाव समजलं नाही त्यांनी पुन्हा विचारलं काय मी पुन्हा सांगितले त्या हसत हसत बोलल्या अच्छा छान आहे नाव त्यांनी मग इतर चौकशी केली म्हणजे घरी कोण असतं गाव कोणतं नंतर सायकलीला अडकवलेल्या माझ्या बॅगकडे पाहून विचारलं डब्यामध्ये काही शिल्लक आहे का मी क्षणभर गोंधळलो मग बोललो नाही ओ आजी का कुणास टाऊ खूप वाईट वाटलं नाही बोलताना मग पुन्हा तोच हसरा चेहरा करून बोलल्या काही हरकत नाही पण कधी काही शिल्लक राहिलं तर टाकून देण्यापेक्षा आणत जा आणि मला देत जा हे सांगताना त्यांचा चेहरा जरी हसरा असला तरी त्यांचे डोळे ओळसाळलेले वाटत होते कदाचित त्यांना लाज वाटत होती असं काही मागण्याची पण मजबुरी होती त्यांची उपाशी पोट कोणाकडूनही काहीही करून घेतं मी हो बोललो आणि निघालो घरी आल्यानंतर रात्री आईजवळ बसलो आणि त्या आजीबद्दल सांगितलं तिला पण खूप वाईट वाटलं दुसऱ्या दिवशी सकाळी तिने न सांगता डब्यात दोन चपाती जास्त भरल्या आणि बोलली त्या आजीला दे मला खूप बरं वाटलं मी निघणार तेवढ्यात बाबांचा आवाज आला आता गेल्या गेल्या दे म्हणजे आता ताजं खाऊन घेती मी हो बोलून निघालो त्या आजी उपाशीपोटी झोपलेल्या होत्या त्यांना उठून चपाती आणि भाजी त्यांच्या ताटात काढून दिलं त्या आजींच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद होता त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मनाला खूप समाधान मिळालं दुपारी जेवताना अचानक त्या आजीची आठवण आली आणि एक चपाती काढून ठेवली आणि मित्रांना त्या आजीबद्दल सांगितलं मित्रांच्या पण ता डब्यात जे जेवण शिल्लक होतं ते माझ्या डब्यात भरून घेतलं संध्याकाळी मी तो डबा आजींना दिला मग त्या गोड असल्या त्यांनी डबा रिकामा करून दिला आणि त्यातील अर्धी चपाती काढली त्यांचे छोटे छोटे तुकडे केले आणि थोडं दूर जाऊन पसरून ठेवले आणि त्यांच्याजवळच्या वाटीत पाणी भरून त्या तुकड्याजवळ ठेवलं मी त्यांची प्रत्येक हालचाल पाहत होतो त्या जवळ येऊन बसल्या मी विचारलं आजी काय करत आहे त्या हसल्या आणि बोलल्या बघ तिकडे मी तिकडे पाहिलं तर काही चिमण्या आल्या आणि ते तुकडे खाऊ लागल्या आणि जवळच्या वाटेतील पाणी पिऊ लागल्या मध्येच एका चिमणीने एक तुकडा उचलला आणि उडून गेली कदाचित ती तो तुकडा आणखी एखाद्या भुकेल्या पिल्लासाठी घेऊन चालली होती त्या दिवशी जीवनाचे एक वेगळाच रंग दिसला मी माझ्या डब्यातून काही घास त्या आजीला दिले होते आणि त्या आजीने तिच्या घासातील काही घास त्या चिमण्यांना दिलेत आणि त्या चिमण्यांनी पण काही भाग तिच्या पिल्लांसाठी नेला कदाचित हेच जीवन होतं दुसऱ्यासाठी थोडंसं सुख घेऊन जाणे जवळजवळ तीन वर्ष असंच चालू राहिलं नंतर माझं शिक्षण पूर्ण करून पुण्यात आलो जॉबसाठी चांगला जॉब मिळाला तेव्हा आवर्जून त्या आजींना पेढे देण्यासाठी गेलो त्यांनी पेढा घेतला अर्धा मला भरवला आणि डोळ्यात पाणी आणून बोलल्या आठवणीने मला पेढा दिलास यातच समाधान आहे माझ्या पोटच्या पोराने मला महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी आणलं आणि मला इथेच सोडून चुकवून निघून गेला पण कोण कुठला तू मला प्रेमाने पेढा दिलास खूप समाधान वाटलं खूप मोठा हो साहेब होशील मोठा तू असे त्या बोलल्या मी त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला आणि निघालो तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की या जगात आशीर्वाद आणि आने आनंद मिळवणं खूप सोपं आहे म्हणजे एखाद्याला आपण आनंद दिला की त्या बदल्यात आपल्याला समाधान आनंद आणि आशीर्वाद मिळून जातात पण आयुष्य संपलं तरी आपण हे दुसरीकडे शोधत बसतो मध्ये वर्ष निघून गेलं जॉब आता परमनंट झाला होता म्हणून त्यानिमित्ताने भेटून पेढे द्यावे म्हणून मी तिथे गेलो पण त्या तिथे नव्हत्या त्यांचं साहित्य पण नव्हतं तिथे फक्त दूर नेहमीच्या जागेवरती वाटी होती मी जवळच्या चहाच्या प टपरीवर गेलो आणि विचारलं इथल्या आजी कुठे आहेत त्याने मला पाहिलं आणि बोलला अरे वारल्या त्या दोन महिने होऊन गेली एकूण खूप वाईट वाटलं मन शून्य झालं जणू कोणीतरी जवळचं गेलं होतं मी त्या वाटीकडे पाहिलं कोरडी पडली होती मी माझ्याजवळची पाण्याची बाटली काढली आणि ती वाटी पाण्याने भरली आणि त्यांच्यासाठी आणलेला पेढा ठेवला तिथेच आणि निघालो तिथून चालता चालता सहज मागे वळून पाहिलं तर एक कावळा त्या पेड्यावर चोच मारून खात होता असं बोलतात की पिंडाला कावळा शिवला तर समजायचं की त्या व्यक्तीला मुक्ती मिळाली त्या कावळ्याला पाहून वाटलं कदाचित मुक्ती मिळाली त्या आजीला आपल्यातलं थोडंसं सुख दुसऱ्याला देणे हेच खरं जीवन